गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया, उंदीर मामा की.
जय.
पूर्ण मिठाई वगैरे मिळते बघा. हल्दीरामचे सगळे प्रोडक्ट्स मिळतात इकडे. ती जाऊया ना वरती यांचं रेस्टॉरंट आहे. हे आपली थाळी आली punjabi thali. आणि हे रोटी कुठली आहे ते? मक्याची रोटी आणि वरती पूर्ण बटर लावून दिलंय. याच्यामध्ये पण खूप सारं बटर आहे. सरसो का साग. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नागपूरमध्ये आलोय आम्ही. इकडे फिरतोय, मार्केट फिरतोय, अजून बऱ्याच काही गोष्टी फिरण्यासारख्या आहेत, हॉटेल वगैरे, फूड वगैरे, ते पण तुम्हाला दाखवू. इकडे हल्दीरामचं एक हॉटेल खूप फेमस आहे. असे भरपूर त्यांचे ब्रांच पण आहेत तिकडे. आपण ते पण तुम्हाला ट्राय करून दाखवू. पण आज आपण चाललोय ना, ते चाललोय गणेश टेकडी. गणपती बाप्पाचं असं मंदिर जुनं तर आहेच, पुरातन आहे, भरपूर लोक इकडे भक्तभाग येतात. पण त्या मूर्तीबद्दल खासियत अशी तिथे आहे की ती मूर्ती छोटी होती पूर्वी, नंतर ती हळूहळू वाढत वाढत खूप मोठी झाली. तर आम्हाला इकडे सजेस्ट केलं बऱ्याच जणांनी की त्या ठिकाणी जाऊन तुम्ही दर्शन घ्या, तुम्हाला खूप भारी वाटेल. आपण चाललो त्यांच्या गाडीने, ते करण भाई आहे तिकडे. नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
<laughs> अच्छा हुआ आप सजेस्ट किया, हम लोग को ज्यादा पता नहीं था इधर का क्या है.
नहीं नहीं, बिल्कुल बिल्कुल. यहाँ आए और गणेश टेकरी के दर्शन नहीं किए तो फिर क्या ही किए.
तो हाँ,
<laughs>
आम्ही जस्ट रॅन्डम इकडे आलो, यांच्या शॉपला भेट दिली. नंतर मग ते म्हटले आप कहाँ घूमने वाले हो, कहाँ रुके हो. तर आम्ही त्यांना हॉटेलचं सांगितलं ना इकडे. ते म्हटलं आज का प्लॅन काय? तर आम्ही बोललो आज रेस्ट करेंगे, आज ही आहे तो कल जाएंगे या. मग ते बोलले एक काम करो, नजदीक में गणपती का दर्शन करते. तर मग आम्ही म्हटलं चला जाऊया, चांगलं वाटेल. तर आता त्यांच्या यांच्या इकडे गाडीमध्ये पण तिथलीच मूर्ती आहे नाही गणपती बाप्पाची तिथे.
हाँ, उधर की है.
हा, तर ते जात असतात.
यस यस यस.
तुम्ही नेहमी जात असता तिकडे?
हाँ, रेगुलर मतलब ऑल्टरनेट डेज वीक में तीन से चार बार जाना होता है ये. बिल्कुल बिल्कुल बिल्कुल.
क्या बात कर रहे हैं?
और मूर्ति में इतना प्रभाव है, मूर्ति बहुत छोटी थी पहले, अब वो नेचुरली बड़ी होती जा रही है.
हाँ ना, अच्छा ऐसा है क्या?
हाँ बिल्कुल बिल्कुल. और बहुत सत है वहाँ पे और का दूर दूर से लोग गणेश टेकरी के दर्शन करने आते हैं.
हाँ हाँ. बाकीच्या गोष्टी ते शूट होतीलच, पण बाप्पाचं दर्शन पहिलं काय.
नहीं, बिल्कुल बिल्कुल. गणपती बाप्पा मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. इकडे वरती मेट्रो आहे ना हे?
हाँ, आगे से मेट्रो आएगा.
अच्छा, मेट्रो सक्सेसफुल आहे ना इकडे?
इकडे सक्सेसफुल आहे. Yes yes yes.
तर इकडे किती असं फेज एक दोन असे वेगवेगळे असतील ना?
तीन फेज आहे इकडे वेगवेगळा.
अच्छा, हा हा हा.
आणि आता रिसेंटली एक लास्ट फेज चालू झालेला आहे.
अच्छा,
दोन फेज ऑलरेडी आणि खूप चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे.
रिस्पॉन्स चांगला आलाय, ट्रॅफिक कमी झालं इकडे.
Yes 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 yes.
Agrasen चौक, रामझुला रेल्वे स्टेशन इथेच आहे बाजूला, रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच आहे.
रेल्वे स्टेशन और गणेश टेकरी बस बाजू में.
अच्छा, रेल्वे स्टेशन पासून जवळ आहे. हे बघा, हे स्टेशन आहे. चला आम्ही इकडे आता देवासाठी श्रीफळ आणि हार वगैरे घेतलाय आणि इथून आपण आता जाऊया पुढे.
आतमधला परिसर मस्त शांत आहे आणि गर्दी पण तेवढी नाही आज. बाप्पाचं दर्शन करूया. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. हा, मुंबईवरून आलोय सतीश, सतीश पनवेलवरून आलो आम्ही. हो हो का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया, उंदीर मामा की.
जय.
आम्ही बाप्पाचं दर्शन घेतलंय. अगदी दहा मिनिटांमध्ये आमचं सगळं दर्शन झालं. तिकडे प्रभू श्री रामाचं पण स्थान आहे, राधाकृष्ण आहेत, संकटमोचन हनुमानजींचं स्थान आहे, महालक्ष्मीचं स्थान आहे.
हो. महालक्ष्मी.
तर हे खूप छान वाटलंय तिकडे एकाच ठिकाणी बाप्पाचं दर्शन करून आजूबाजूला बाकी पण देवतांचे दर्शन घेता येतात.
जसं झाड वाढते तसं तसं मूर्ती वाढते.
म्हणजे जेव्हा झाड छोटं होतं तेव्हा मूर्ती पण छोटी होती, झाड मोठं झालं हा खूप मोठा होत गेला. बाप्पाचं दर्शन झालंय. आम्ही आता चाललोय हॉटेलवरती, जिथे आपण स्टे केलाय, जिथे हॉटेल बुक केलं आपण. रेस्ट करून एक दोन तास आपण संध्याकाळी बाहेर पडूया. फुटा फुटाणा ना फुटाला तिथे बरो बरेच जण पर्यटक तिकडे जातात आणि रिलॅक्स होतात.
फुटाला
तिकडचे स्थानिक लोक पण जातात. जसं आपल्याकडे चौपाटी मुंबईचं, तसं इकडे काहीतरी असेल ना.
तसंच आहे बिलकुल.
आम्ही आता हॉटेलमध्ये थांबलो, तिथून दिसणारा नजारा आहे. समोरच मेट्रोचा असा वरून ब्रिज गेलाय, मेट्रो दिसतात तिथून. या टायमाला गाड्यांची गर्दी पण आहे. आम्ही इकडे येऊन जवळजवळ एक तास जास्त झाला आपण इकडे रेस्ट केला.
आराम केला. हो.
जास्त आठ वाजले, लेट झाला. ॲक्च्युली सात वाजता जायचं होता.
हो.
आता जेवण पण येऊ आणि आपण तिकडे ते एक लेक आहे ते पण फिरून येऊ, फुटाला लेक.
हां.
तिकडे फाउंटन शो वगैरे असतो असं ऐकलंय, माहित नाही आता आहे का. फुटाला लेक आहे ना, तिकडे फाउंटन शो आम्हाला वाटलं बघायला मिळेल, पण ते बंद झालंय. आणि इकडे रिक्षावाले का काय इकडे त्यांना विचारलं, ते म्हटले फुटाला लेक जाऊन काय मतलब नाही आता, तिथे काय एवढं काय विशेष तुम्हाला बघायला मिळणार नाही. आणि आठ वाजून गेल्यानंतर तिकडे थोडंसं सॅटर्डे संडे नसेल तर तेवढं गर्दी नसते आणि जास्त माणसं नसतात, थोडंसं आउट लोकेशनवाला एरिया आहे म्हणजे. तर म्हटलं ठीक आहे आपण कुठे जाऊया, तर मग इकडे हे मार्केट जरा फिरू आपण, नंतर जेवायला हल्दीरामध्ये वगैरे जाऊ. तसं आम्ही तिकडे थांबलो ना, ते आमिर पंजाबी रेस्टॉरंट इकडे आहे. आम्ही ह्या हॉटेलला थांबलो इथे वरती.
हे चांगला हॉटेल आहे इथं पण रेस्टॉरंट, पण हल्दीराममध्ये जाऊ आपण.
छान हॉटेल आहे. हा
दुपारी आम्ही तिकडे जाऊन तिकडची veg thali खाल्ली, स्पेशल veg thali हल्दीरामची, खूप छान होती. इकडे कपडा मार्केट आहे, आता इकडे इतवारी मार्केट लागेल पुढे, तर इकडे जरा फिरू आपण, आउटिंग करूया जरा फिरू, नंतर मग जाऊ आपण तिकडे. हे कपड्याचे दुकान आहेत जास्त इथून, मुलांचे सगळ्या मोठ्यांपासून लेडीज वगैरे सगळ्यांचे कपडे मिळतात. गजबजलेला एरिया आहे. सद्गुरू फुटवेअर वर्षामध्ये शॉपिंग करूया जरा काय तिकडे. क्वालिटी चांगली दिसते रे बा,
हा म्हणून काय होतं, कारण ना तिकडे प्रांजूसाठी बऱ्याच ठिकाणी शोधलं, मला मिळालं ना चांगले चप्पल.
बघूया इकडे, छान आहे, बघूया जरा.
तुला बघूया जरा इथे मिळालं तुझ्या मापाचे तर येऊन जाईल ना.
खूप व्हरायटी आहे त्यांच्याकडे. हे प्रज्ञूसाठी आवडले, वर्षा म्हटले घेऊया, नागपूरचे काहीतरी घेऊन जा आठवण म्हणून.
आता मला हा आठवण म्हणून एक
हा, आणि हे प्रज्ञूला घेतले, प्रांजूला पण घेतले काहीतरी.
प्रांजूला पण इकडे घेतलंय. तिला पण अशी चप्पल बघत होते मी किती पनवेलला रेग्युलर यूज करायसाठी, तर ह्या एक घेतलं तिला.
हा, नेहमी रेग्युलर यूज करायला. क्वालिटी पण चांगली होती आणि मग इथे आवडलं तेही घेऊन टाकले. ते हे आहे गांधीबाग मार्केट. तर आम्ही इकडे जवळजवळ एक पंधरा मिनिटं गेली त्या दुकानामध्ये आणि इकडे खूप सारे असे शोरूम आहेत आणि चांगल्या क्वालिटीचा माल मिळतोय इकडे. इकडे एक चौक लागलाय, हा चौक आहे असा. इथे आजूबाजूला ना पाणीपुरीवाले खूप आहेत. वल्लभाचार्य चौक. आपल्याला इकडून राईट घ्यायला सांगितलं, साड्यांची दुकानं पण आहेत समोर. चल बघूया तिकडे काय.
इकडे जाऊया का आपण?
हा हा इथून राईट घ्यायचं आपल्याला. कसं आहे? अडीचशे. आणि ते वरचे आहे ते दीडशे का? मस्त वाटतं, घेऊन टाक.
सॉफ्ट आहे एकदम, मस्त आहे.
दोन घे पाहिजे तेजलला घे.
हा त्याच्याला आवडेल. वो भी स्कार्फ है.
आम्ही दोन घेतले, वर्षाने घेतले तो एक आणि ते एक.
हा.
तोच चांगला वाटतोय घातलेस ते.
नाही बघते ना. ते गोल्डन वाला आहे का?
छान मिळाले, क्वालिटी छान आहे ते. आम्ही या साईडने फिरत फिरत मार्केट असा पुढे पुढे आलो. तिकडे हल्दीराम यांचं इकडे हॉटेल आहे, जे इकडे नागपूरमधलंच त्यांचं मेन आहे, जिथे त्यांचे खूप सारे हॉटेल्स आहेत.
हो
आणि दुपारी आम्ही इकडे जेवलोय, आवडलं जेवण.
जेवलं. हा
आता रात्रीच्या वेळेस काहीतरी हलकं फुलकं खायचं म्हणून इथेच आलोय पुन्हा. खूप गर्दी असते, वेटिंग असते इकडे. तर जाऊया, काय काय थाळीमध्ये घेऊया की कसं काय?
चला.
दुपारी थाळी खाल्ली आपण.
थाळी आता दुपारी खाल्ली होती, आता सर्व हलकं फुलकं खाऊ काहीतरी.
हा, दुपारी काय शूट नाही केलं आम्ही.
पावभाजी वगैरे नाही
हा, पावभाजी वगैरे असं काहीतरी खावा, वरती गर्दी पण असते. जाऊया
इथून पण मुलांसाठी काहीतरी खाऊ घेऊन जाऊ.
ते आज नाही, उद्याला.
आज नाही, उद्याला घेऊन जाऊ जाताना.
हा, आम्ही थांबलो ना हॉटेलला, तिथून जवळ आहे.
हा चालेल.
पूर्ण मिठाई वगैरे मिळते बघा. हल्दीरामचे सगळे प्रोडक्ट्स मिळतात इकडे.
हे सगळे सोनपापडे आहे का?
गा हा जाताना आपण घेऊन जाऊया सगळे.
हे लाडू वगैरे मस्त वाटतात हे.
हा पेढा वगैरे आहे इकडे, पायनॅपल डिलाईट, हे सगळं हे खायचे नाही. यावाल्या मिठाई खूप भारी आहे त्यांच्या, हम्म फेमस आहेत.
हे वाले ना
आणि नमकीन वरती इकडे बघा,
हल्दीरामचं सगळं आहे ना.
हल्दीरामचं सगळं स्पेशल आहे. इकडे अशा मिठाई पण आहेत, कॉम्बो,
काही मस्त मस्त आहे एकदम.
दूध वगैरे.
गिफ्ट असे द्यायला कोणाला पण छान आहे.
हम्म हजार बाराशेच्या अशा रेंजमध्ये मिळतात तिकडे. हल्दीरामने खूप आता भरपूर सारे प्रोडक्ट काढले तिकडे बघा. हे सगळे प्रोडक्ट्स आहेत त्यांच्या वरती बघा. आपण जेवायला चाललोय तर वरती जाऊया ना. वरती यांचं रेस्टॉरंट आहे, तिकडे जाऊ. तिकडे केक आहेत, आईस्क्रीम आहे. चला वरती जाऊया. हा जरा लेटच आलो आम्ही. हे सगळं पूर्ण रेस्टॉरंट आहे इकडे. दुपारी तिकडेच बसलेलो. यांचा मेनू कार्ड दाखवतो तुम्हाला, छान मेनू कार्ड आहे, खूप फेमस आहे इकडचं हे. हे बघा, सूप आहे, त्यानंतर कबाब्स आहेत, हे सगळं व्हेज आहे, सँडविच आहेत, रोल्स आहेत, हे सगळे नाश्त्याचे स्नॅक्स आयटम. आणि पाठीमागे थाळी आहे, तिकडे दाखवतो तुम्हाला बघा. आम्ही दुपारी खाल्ली ती हल्दीराम स्पेशल थाळी थ्री फिफ्टी नाईन रुपीजला आहे आणि एकदम बेस्ट आहे. तुम्ही या- इकडे आलात ना नागपूरला, हे मस्ट ट्राय करा तुम्ही, खूप भारी आहे. आत्ता पण काहीतरी थाळीमध्येच घ्यायचं आहे. punjabi thali घेऊ का?
punjabi thali ट्राय करा ना.
हा पंजाबी, मागाशी ही स्पेशल थाळी घेतली, punjabi thali घेऊ आता आपण. हा हेच घेऊया.
आणि मला मसाला डोसा घ्या.
आत्ता मिळेल का?
विचार आहे का तुमची घेणार?
साईडला बघा वरती त्यांचं असं पूर्ण काउंटर आहे, जिकडे पूर्ण त्यांचं फूड कसं प्रिपेअर होतं ते दाखवलं इकडे सिनेमॅटिक. आणि इथून सगळे थाळी ते सर्व करतात. अं, दिवसभर चालू असतं, बाराही महिने, आणि दिवसभर कंटिन्यू ऑर्डर असतात. आणि हे कधी टेबल खाली नसतात. आता जरा मी लेट आले म्हणून. हे आलंय वर्षाचा फ्रेश बनवून मसाला डोसा. तिला रात्रीचा हलका फुलका खायचा होता, दुपारचं जरा जेवण टाईट झालेलं.
मला साऊथ इंडियन खूप जास्त आवडतात, जास्त आवडतात.
साऊथ इंडियन हा हिला जास्त आवडतं. आणि यांच्याकडे तुम्हाला असे पदार्थ पण आहे ना रात्रीच्या वेळेस पण मिळतात. तर हा मसाला डोसा आहे ना, साधा डोसा आहे, मसाला डोसा.
मसाला डोसा मसाला आहे तिथे आतमध्ये.
हा एकदम फ्रेश भाजी आहे आणि ही भाजीची टेस्टच भारी आहे.
हम्म.
कसं आहे
एक नंबर, खूप भारी.
भाजीची एकदम टेस्ट साऊथ इंडियन असते बघ लोकांची, तशी आहे का?
हा तशीच आहे सेम.
सेम. इकडे डोसाची साईज बघ कुठे मोठी आहे एकदम, एक मसाचा आरामात पोट भरेल.
हो हो आरामात.
आणि ही भाजी असते ना, भाजी मध्ये मेन कमाल असते. चटणी पण मस्त आहे एकदम घट्ट घट्ट आहे.
छान आहे.
नक्की ट्राय करा इकडे येऊन. सांबार पण टेस्टी आहे.
आम्ही दुपारचं पण जेवण इथेच केलं होतं.
नागपूरमध्ये खाण्याचे शौकीन खूप लोक आहेत आणि आम्ही आता आज दिवसभर व्हेज खातोय, पण इकडचं सावजी खूप फेमस आहे आणि ते पण झणझणीत. आज हल्दीराम, आज जरा पोटाला आराम, <laughs> उद्याला काहीतरी करू.
हम्म.
ही जी सिटिंग अरेंजमेंट आहे ना, इकडे हे टेबल्स आहेत, पण याच्या पलीकडे साईड तिकडे पण आहे त्या साईडला बाजूला, म्हणजे बऱ्यापैकी लोक बसतात इकडे. हे आपली थाळी आले पंजाबी थाळी. आणि हे रोटी कुठली येते?
एक मक्के की रोटी है और एक लच्छा पराठा, लच्छा पराठा।
कसले? मक्याचे लच्छा पराठा, असे दोन वेगवेगळे येतात. अशा थाळीमध्ये तुम्हाला दोन मिळतील. आपण स्पेशल हल्दीराम थाळी घेतली दुपारी, त्यामध्ये लच्छा पराठा आलेले दोन. तर हे खूप छान असं आहे बघा, क्वालिटी पण मस्त आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मेनू काय मिळतं बघा. हे असं इकडे लोणचं आहे, सलाड आहे, इकडे राईस आहे, एक कोफ्ता आहे आणि इकडे हे राजमा आहे.
राजमा शिरा आहे तिथे.
इकडे हे असं पूर्ण अं, हे इकडे हा मूंगचा अं, मूग डाळीचा खी- शिरा आहे. आणि हे जे आपल्याला दही रायता.
रायतं.
तर अशी परिपूर्ण अशी पंजाबी थाळी आहे.
हे काय आहे?
हे बटर टाकून दिले वरती, छान आहे. पण हे सरसो का साग, हे सगळे असे मेनू मस्त मिळतात आणि अं, छान दिसायला पण थाळी छान वाटते. थाळीमध्ये एक कॉम्प्लिमेंटरी आहे मिनी पंजाबी पापड, आणि खूप छान लागतात. दुपारी आम्ही खाल्ले, एवढे भारी लागतात ना.
मस्त चटपटा.
याच्यामध्ये पेरी पेरी चाट मसाला आहे आणि पापड लय भारी लागतात हे जेवणासोबत. मक्याची रोटी आणि वरती पूर्ण बटर लावून दिलंय. याच्यामध्ये पण खूप सारा बटर आहे. सरसो का साग, तो पूर्ण फ्लेवर येतोय. त्याची पेस्ट केले.
सरसों का साग, ये शाही कोफ्ता करी।
जल्ले इसमें क्या होता है?
साग की यानी सरसों के पत्ते रहते ना।
सर राई के राईचे पात पानं असतात ना, त्याची भाजी आहे.
हाँ, वही राइट।
अच्छा.
हे पंजाब साईडला उधर फेमस आहे उधर उधर त्या साईडला खूप फेमस आहे.
हाँ, पंजाब। अब ये ठंडी के मौसम में मक्की की रोटी, सरसों का साग ज़्यादातर खाते हैं लोग, वो गर्मी के लिए
हा, हे मक्या मक्याच्या रोटीसोबत सरसो का साग हे कॉम्बिनेशन आहे.
गरम हो रहा है।
हे आता थंडीमध्ये गरमी येते आणि ऊर्जा चांगली मिळते. आणि हे शाही शाही कोफ्ता करी, राजमा आहे, राजमा करी.
हाँ, ये शाही कोफ्ता करी है। ये राजमा राइस है। बूंदी रायता, मूंग हलवा, बूंदी रायता।
आणि हे मुंगचं हा, बुंदी रायता आहे. तर हे परिपूर्ण थाळी आहे. इसमें अ, ये साथ में कॉम्प्लीमेंट्री मिलता है.
हाँ, कॉम्प्लीमेंट रहता है, अभी खाली है।
और ऐसा सॅटर्डे संडे तो बहुत रहेगा ना. दुपारी आम्ही चार वाजता आलेलो, साडेतीन चार वाजता पूर्ण पॅक झालेला. आम्ही रात्रीच्या वेळेस लेट आलोय. हे राजमा ट्राय करूया, राजमा.
हम्म वा, राजमा पण मस्त आहे.
तुम्हाला आवडतं राजमा जास्त?
राजमा आवडतो पण घरी कधी बनत नाही आमच्याकडं.
पण खूप लोक कमी खातात घरात, सगळेच ना नाही आवडत म्हणून जास्त नाही बनत.
नाही, घरात मला आवडतो, बाकीच्या लोकांना.
तुम्हाला आवडतं?
हा हा पराठा घेऊया, लच्छा पराठा. इकडे व्हेज कोफ्त्यासोबत शाही, वरून क्रीम घातले ना त्याचा फ्लेवर येतो आणि शाहीप्रमाणे शाहीच आहे.
हा.
अल्टिमेट आहे. सर्व थाळीमधले मेनू तुम्हाला आवडतील. या थाळीची price three sixty rupees, three fifty nine. त्याच्यामध्ये सगळं एवढं मिळतं. पण तुम्ही नागपूरला आलात तर इकडचं तुमची हे खास स्पेशल थाळी खायलाच पाहिजे तुम्हाला हल्दीरामची. आणि सावजी वगैरे जेवण असतं ना इकडे आजूबाजूला रेस्टॉरंट आहेत, हॉटेल आहेत, खानावळे आहेत, ते ट्राय करू उद्याला.
मक्याच्या रोटीसोबत सरसोची भाजी.
हां, सरसो का साग, सरसोची भाजी. राजमा ट्राय कर, तू खात नाही कधी, राजमा ट्राय कर बघ.
राजमा मला नाही जास्त आवडत, पण ठीक आहे, ट्राय करते.
हा, ट्राय करून बघ कसं वाटतंय.
छान आहे, मस्त आहे.
मस्त आहे. आणि या साईडला ड्रायफ्रुट्स वगैरे घालून हे ट्राय कर तू, खूप भारी आहे.
हम्म.
ड्रायफ्रुट्स वगैरे घातलेत स्वीटमध्ये, एक नंबर आहे. जेवण झालंय आणि इकडे मुखवास बडीशोप. फीडबॅक फॉर्म दिलाय भरायला आपल्याला. Food service, ambience, cleanliness, value for money असं वेगवेगळे आहेत. आपण त्यांना फीडबॅक दिलाय, छान सर्व्हिस होते. ओव्हरऑल एक्सपिरियन्स विचारला. बिल भरून निघूया.
चला.
चला, आजचा इकडे कार्यक्रम संपतोय. रात्रीचे वाजलेत पावणे दहा. जरा आता चालत जाणार. आमच्या हॉटेल इथून जवळपास मला वाटतं एक एक दीड किलोमीटरवरती आहे. चालत जाणार आम्ही. जेवण पचेल पण.
हा.
रात्रीच्या इकडे थंडी आहे जरा, गारठा जास्त आहे.
हम्म. गारठा आहे हा.
या इकडच्या जरा वातावरणाचा आनंद पण घेऊया. आम्ही जाता जाता थोडंसं गर्दी पण कमी झाली. बिल पेड आणि तुम्हाला दाखवतो सिटिंग अरेंजमेंट कुठे कुठे आहे. या साईडला पण बघा, आता हळूहळू मोकळी झाली जागा इकडे. एरवी गर्दी असते, लाईन पण लागते. आणि स्टाफ पण छान आहे. छान वाटलं.
हा, मस्त वाटत.
चला जाऊया. आम्ही इकडे येऊन काही शॉपिंग पण केली आहे संध्याकाळी. इकडे दूध पण आहेत त्यांचे, दूध, आईस्क्रीम सगळं. इकडे काउंटर सेलिंग पण होते बघ. चटपट आपण इथून घेऊन जाऊया जाताना. हा, बाहेर आल्यानंतरचा परिसर. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला गेलोय. थोडासा रेस्ट केला, दुपारनंतरची वेळ होती. आम्ही रेस्ट केल्यानंतर इकडे जेवायला आलो हल्दीराममध्ये. नागपूरमधलं फेमस नमकीनवाले, त्यांचे हॉटेल्स पण आहेत आता. आणि छान वाटलं जेवण इकडचं. veg thali, वर्षाने हे घेतलेला मसाला डोसा.
मला डोसा.
हा.
तर ओव्हरऑल एक्सपिरियन्स मस्त होता नागपूरमध्ये. थोडी थंडी आता सकाळच्या वेळेस जास्त थंडी वाजते, आता कमी आहे थोडी. तर चला मंडळी, हा व्हिडिओ संपवतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. भरपूर जण आपले नागपूरमधले मित्रमंडळी सबस्क्रायबर असतील, त्यांना आपण छान वाटेल नागपूरमध्ये आल्यानंतर इकडचा व्हिडिओ बघून ना.
हो हो.
तर व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
Bye bye.
Bye bye, see you, take care.